Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्व मजेत आहात, आनंदात आहे, स्वस्थ आहात. मी पण छान आहे. आज आपण माझ्यात काय कमी या विषयावर बोलणार आहोत. कारण आपण लहानपणापासून आहे ना कमतरताच आपल्यातली ऐकत आलोय आणि आपण कम आपल्यातली कमतरताच बोलत आलोय. लहान असताना पण कसं मोठे वडीलधारी माणसं, याला काही येतच नाही, ही काय अभ्यासात ढस आहे, तुला हे जमणार नाही, तू करू नको, तुला आता किती वेळ सांगितलं तरी तू तेच करतो, तेच करतेस, या चुका वारंवार होतात तुझ्याकडनं, हे असे शब्द आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे. तर मग आपल्याला कसं होतं ना, आपल्याला वाटतं अरे माझ्यात काहीतरी कमी आहे, मी कुठेतरी कमी पडतोय, ही भावना आपल्यामध्ये निर्माण होते. मग आपल्याला मग तीच सवय लागते की हे काही मी करू शकणार नाही, ही गोष्ट काय माझ्याच्याने होणार नाही, फार अवघड आहे, हे काय मला जमणार नाही, हे काय ना माझी तब्येत बरी राहत नाही म्हणून मी काय करू शकणार नाही. हे वाक्य आहे ना, हे वाक्य आपण वारंवार बोलत असतो आणि हे आपण स्वतःला बोलत असतो, हे आपण स्वतःवर आरोप करत असतो की मी असे, मी तशी आहे, मी असा आहे. तर हे वाक्य सारखे ऐकून ऐकून आहे ना मग आपलं शरीर पण तसंच करायला सुरू वागायला सुरुवात करतं, आपला मेंदू पण, आपलं अंतर्मन पण तेच वागायला सुरुवात करतं. आणि मोठं झाल्यानंतर पण मग आपलं तेच रडगाणं सुरू असतं. माझं शिक्षण नाही झालं कारण आमची परिस्थिती नव्हती, माझ्या घरापासून शाळा ना खूप लांब होती, त्याच्यामुळं मी ना माझं शिक्षण नाही झालं आणि मी अभ्यासात एवढं चांगले नव्हते, त्याच्यामुळं काय माझं शिक्षण पूर्ण नाही करू शकले मी. आणि नंतर नाही माझं लग्न झालं ना, त्याच्यामुळं काही माझं शिक्षण नाही, मी काही करिअर माझं काही घडलंच नाही. तिथपर्यंत झालं का नाही, माझं लग्न झालं ना त्याच्यामुळे मग माझी मुलं झाले, मग त्यांचं करता करता मग मला वेळच मिळाला नाही मला स्वतःला द्यायला, का माझं शिक्षण करायला, का माझ्या आवडीचे छंद जोपासायला. हे आपण सारखं वारंवार तुम्हाला आठवत असेल आणि तुम्हाला माहीत पण आहे का आपण बोलतो आपल्याविषयी असं, पण हे असं बोलून बोलून आहे ना आपण आपलं स्वतःचं नुकसान करून घेतो. आणि या बोलण्याची आपल्या इतकी सवय लागलेली असते ना, तर ते आपण मागे हटायला तयार नाही.
म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगते का कधी पण बदल हा माणसात घड घडवता घडवून आणता येतो आणि तो बदल आपण स्वतःच करू शकतो. आणि तो बदल केल्यावर जो चमत्कार होतो ना, तो चमत्कार कोणाला सांगण्यासारखा नसतो, म्हणजे एकदम भारी असतो तो आणि तो आपल्यासाठी चांगला असतो. आणि आपली एक सवय कशी आहे ना, आपल्याला कोणी विचारलं ना तब्येत कशी आहे, मग कसं वाटतं, बरं वाटतं का, तर आपण आधी त्याला निवडून नाही तब्येत ना बरीच नाही आहे, आजकाल जरा बीपीचा त्रास आहे, डायबिटीज आहे, थायरॉइड पण आहे, हे आपण एवढं कॉन्फिडन्स आणि आनंदाने सांगतो ना, एकदम त्याचे गोडवे गातो आपण आजाराचे. मग तो आजार म्हणतो अरे एवढा माझे लाड करतो तर कशाला याच्या शरीरातून जा, थांबा ना इथंच. मग छान आपल्याला इथं गोळ्या मिळतात, औषध मिळतं, छान आपल्याला सर्व काही मिळतं, आपल्या आजाराचं कौतुक होतंय, मग थांबा इथं, मग तो कशाला जाईल तो आजार. त्याच्यामुळं हे आजाराचं कौतुक करणं थांबवा. आणि कोणी विचारलं ना कसं आहे, अरे मस्त आहे, एकदम आनंदात मजेत ठणठणीत बोला की असं. असं बोलल्यावर पण काय फरक होतो ते पण बघा. आता निगेटिव्ह खूप झालं, आतापर्यंत आपण तेच बोलत आलो, आता ते कुठेतरी थांबायला पाहिजे. म्हणजे आपल्यातली कमतरता काय आहे ना, माझ्यात काय कमी आहे ना ते करण्या बोलण्यापेक्षा माझ्यात काय जास्त आहे आणि माझ्यात किती कॉन्फिडन्स आहे, माझ्यामध्ये किती ताकद आहे हे बघायचा प्रयत्न करा. कमतरता नका बघू, कमतरता कोणातच नसते, ते आपण क घडवून आणतो ती कमतरता. आणि प्रत्येक हे आजार वगैरे हे सगळे तेच आहे ना, आपण बोलायचे आणि ते होतात बरोबर, येतात आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात आणि मग आपण छान त्यांचे गोडवे गातो, गोळ्या खातो, मग दवाखान्यांची पायऱ्या झिजवतो, हे आपलं काम चालू असतं छानपैकी. ते आपण एकदम आनंदाने करतो, त्यात आपण गोळी घ्यायला हे करत नाही, सगळं चला चला नाही आपल्याला बरं व्हायचंय ना, मी नाही म्हणत तुम्ही गोळ्या नका खाऊ, गोळ्या पण घ्या, पण त्याच्याबद्दल स्वतःच त्याच्याबरोबर स्वतःच पण हे दाखवा ना हिंमत, ताकद, का मी बरा होऊन दाखवते, एवढ्या गोळ्या आता एक डॉक्टरने आठ दिवस पंधरा दिवस दिल्या, ह्या घेतल्यानंतर मी ठणठणीत होणार आणि परत एक सुद्धा मला गोळी घ्यावी लागणार नाही, असं बोला तुम्ही आणि बघा काय फरक पडतो आणि बघा काय चमत्कार होतो.
कारण मला सतत कोणी येतात कस्टमर वगैरे तर बोलतात, माझ्या माझ्यातच काहीतरी कमतरता आहे. मी ना पहिले अशी नव्हते, पण मला आता खूप हे होतं. अरे तुम्ही कधीच असे नव्हता, तुम्ही चांगलेच आहात, आपण सर्व चांगलेच आहोत. पण हे बोलून बोलून जे आपण आपली खराबी केली आहे ना, ती आता कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि छान आणि सुंदर एवढं आयुष्य आयुष्य दिले ना आपल्याला, ते आनंदात आणि मजेत जगायला पाहिजे. तर तुमच्यात काही कमी नाही आहे आणि तुम्ही एकदम स्ट्रॉंग आहात, तंदुरुस्त आहात, ठणठणीत आहात आणि असेच राहा आणि असेच राहणार आहे. आणि जे बी तुमच्या जीवनात घडेल ते चांगलेच होणार आहे आणि जे बी होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे आणि जे बी होईल ते चांगलेच होईल, या गोष्टीत विश्वास ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि Healing Power Tips चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.